G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील जलालपूर येथील भैरवनाथ मंदिराच्या सभा मंडपामध्ये दगडाने ठेचून व टणक वस्तूने डोक्यावर प्रहार करून निर्घृणपणे खून करण्याची खळबळजनक घटना घडली आहे. मात्र कर्जत पोलिसांनी अवघ्या 24 तासामध्ये दोन आरोपींना या प्रकरणी जेरबंद केलं आहे. याबाबत घडलेली घटना अशी की कर्जत तालुक्यातील जलालपूर येथील भैरवनाथ मंदिराच्या सभा मंडपामध्ये 25 तारखेला सायंकाळी 7 वाजता हनुमंत श्रीरंग विटकर वय 35 वर्ष याचा अज्ञात इसमांनी डोक्यामध्ये दगड मारून व धारदार व टणक वस्तूने डोक्यावर प्रहार करून निर्घृणपणे खून करण्यात आला होता. यानंतर या प्रकरणी मैताचे भाऊ संतोष विटकर यांनी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदवला. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक दौलतराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी दोन पथके तयार करून अवघ्या 24 तासामध्ये या प्रकरणी आदर्श नागेश तिवारी वय 28 वर्ष व वैभव राजू नलवडे वय 29 वर्ष दोघेही राहणार यांना या ठिकाणी अटक केली आहे आणि त्यांनी गुन्ह्याची देखील कबुली दिली आहे. यावेळी त्यांनी पोलिसांना सांगितले की सततच्या दमबाजीला आणि शिवीगाळ होण्याच्या प्रकाराला कंटाळून त्यांनी हनुमंत विटकर याचा खून केला आहे. जलालपूर येथील भैरवनाथ मंदिराच्या सभामंडपामध्ये त्यांनी हा खून केला. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी देखील त्यांना शिवीगाळ करण्याची घटना आली होती आणि यामुळे सततच्या शिवीगाळीला कंटाळून त्यांनी हा खून केला.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.